शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हे दरवर्षीप्रमाणे पंधरा जून या दिवशी सुरू होत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या दोन हजार सातशे सत्याहत्तर शाळा असून ह्या शाळांच्यामध्ये शाळा प्रवेशोत्सव व्यवस्थितपणानं, उत्साहानं, आनंदानं साजरा केला जावा याच्यासाठी आपण बारा, तेरा, चौदा ह्या तीन दिवसामध्ये शाळा पूर्वतयारीसाठी आपल्या सर्व शिक्षकांना शाळांच्यामध्ये उपस्थित राहणे, शाळामधली सर्व वर्गाची स्वच्छता असेल, परिसराची स्वच्छता असेल आणि वर्गखोल्यांच्या अंतर्गत सर्व बाबींची सुव्यवस्थित मांडणी करण्याची बाब असेल, ह्या बाबतीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. आपल्या सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी याच्यासाठी बारा, तेरा, चौदा या दिवशी भेटी दिलेल्या आहेत. आज मी पण काही शाळांना भेटी दिल्या आहेत, माझे सर्व गटशिक्षणाधिकारी यांनी पण भेटी दिल्याची माहिती मी आत्ता जी बैठक त्यांची घेतली त्यानुसार मिळालेली आहे. त्याचबरोबर सर्व गटशिक्षणाधिकारी यांची बैठक घेऊन आपण पाठ्यपुस्तकं पोहोचलेली आहेत का, शालेय पोषण आहाराची व्यवस्था झालेली आहे का, शाळेच्या परिसरामध्ये सर्व स्वच्छता करण्यात आलेली आहे का आणि शाळा प्रवेशोत्सवामध्ये जे नवागत विद्यार्थी आहेत त्यांच्या स्वागताची तयारी झालेली आहे का, यासाठीचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर खाजगी प्राथमिक शाळा ज्या आहेत, खाजगी प्राथमिक शाळांच्या मध्ये सुद्धा प्रवेशोत्सव चांगल्या पद्धतीनं साजरा केला जावा याच्यासाठी आपण सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत.
नव्याने काही सूचना किंवा आदेश आलेले आहेत का नवागतांचं स्वागत करण्यासाठी?
शासन निर्णय आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार माननीय राज्यपाल महोदय यांच्या अपेक्षेनुसार शाळा या सकाळच्या सत्रामध्ये जरी असल्या तर त्या नऊ नंतर भरवल्या जाव्यात अशा प्रकारचे निर्देश आहेत. त्यानुसार उद्या शनिवार जरी असला तर सर्व शाळा ह्या सकाळी नऊ वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत या वेळेमध्ये भरतील आणि शाळा प्रवेशोत्सव सुरू होईल. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्राधान्यानं कार्यवाही व्हावी याच्यासाठी गुणवत्तेचे वेगवेगळे उपक्रम जे आहेत, म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठी विशेष मार्गदर्शन असू दे, व्यक्तिमत्व विकासाच्या वेगळ्या स्पर्धा असू दे, क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व विकास साधण्याची बाब असू दे, या सगळ्या बाबीकडे येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी सर्व शिक्षण विभागातल्या सर्व शाळा यांना गुणवत्तेनं कसं पुढे जातील, शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढेल आणि सोलापूर जिल्हा गुणवत्तेनं राज्यामध्ये कसा पुढे राहील याच्यासाठीचं नियोजन केलं जात आहे.
शाळांना आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. पालकांना काही सांगता येईल का?
पालकांना आपल्या माध्यमातून मी असं नम्र आवाहन करू इच्छितो की शाळा उद्यापासून सुरू होत आहेत, प्रदीर्घ सुट्टीनंतर विद्यार्थी शाळेमध्ये येत आहेत. बऱ्याच वेळा पालकांची अशी मानसिकता असण्याची शक्यता नाकारता येत नाही की सोळा सतराला पण सुट्टी आहे, पुन्हा शिक्षक काही लवकर शिकवत नाहीत. परंतु आपलं असं शासनाचे निर्देश आहेत आणि आपण सर्व मुख्याध्यापकांना बैठका घेऊन शिक्षकांना पण सूचना दिलेल्या आहेत की पहिल्या दिवसापासून अध्याय अध्ययन अध्यापनाचं जे काम आहे ते पहिल्या दिवसापासून सुरू होणार आहे, पहिल्या दिवसापासून विद्यार्थ्याला शिकवलं जाणार आहे. आणि शाळांनी आता पूर्वतयारी सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांनी प्रवेशोत्सवाची पूर्वतयारी केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी शाळेमध्ये वेळेवर पाठवावं आणि शैक्षणिक कार्य सुरू होण्यासाठी सहकार्य करावं.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.